नेहा, काय वाटतं पुण्यामध्ये हे वातावरण नेमकं का फिरलं असेल?
मी परत म्हटलं तसं ना की लोकांचं अंडर करंट काय हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे तुम्ही प्रचार केला, तुम्ही सभा घेतल्या, तुम्ही मोठ्या प्रमाणावरती तडक फडक आक्रमक चटपटीत वक्तव्य केली म्हणजे तुम्ही जिंकलात किंवा म्हणजे तुम्ही आवाहन आव्हान निर्माण केलं असं होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला लोकांचा तुमच्यावरती विश्वास असणं फार गरजेचं आहे आणि लोकांनी सध्या पुणेकरांनी तरी पहिले कल बघता असं दिसतं की त्यांचा विश्वास हा जास्त करून भाजपवरती आहे आणि त्यामुळे अजित पवारांना अगदी तीन जागा मिळत आहेत. म्हणजे मला असं वाटतं की काल कलांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अजित पवार हे चाळीस जागांवरती होते, किमान चाळीस जागा तर सगळ्यांनी दाखवल्या होत्या, पण ज्या पद्धतीने हे सुरू आहे की अवघ्या तीन जागांवरती आता अजित पवार दिसतायत आणि निश्चितच त्यांच्यासाठी धक्कादायक आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर ताकदीने उतरल्यानंतर सुद्धा पुणेकर ज्या पद्धतीने सध्या उत्तरं देतात, पुणेकरांनी ज्या पद्धतीने कमळ चालवलेलं आहे, नेमकं काय होणार हे सुरुवातीचे कल आहेत ते बघणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. पण भाजपने जे काही काम केलं मागच्या पाच वर्षामध्ये, मग त्यांनी मेट्रो सारखा प्रकल्प असू द्या, दिसणारे प्रकल्प जे आणले, मग उड्डाणपूल असू द्या, ते दिसणाऱ्या प्रकल्पांची मोहिनी जी आहे ती पुणेकरांवरती कायम असल्याचं दिसून आलं आणि तेच या निवडणुकीमधून या मतदानातून सुद्धा दिसून येते असं मला वाटतंय. सोमेश,
नेहा, मला खरं तर तुझ्याकडनं अजून एक जाणून घ्यायचं ते म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये नेमकं काय होतं? पिंपरी चिंचवडमध्ये जे काही वातावरण फिरलं याच्या पाठीमागे लांडगे या फॅक्टर बद्दल पण आपण बोललं पाहिजे, काय सांगशील?
की कुठेतरी जगतापांना पुढे न आणता महेश लांडगेचा चेहरा पुढे केला, त्यामुळे यापुढे पिंपरीची सूत्र जी आहे, पिंपरीचा भाजपचा चेहरा जो आहे तो महेश लांडगेच असतील असं सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. आणि महेश लांडगेंनी ही उमेदवारी जी आहे, ही जी काही जबाबदारी आहे, ही कुठेतरी पेलली असं म्हणावं लागेल. आत्ताचे जर का आकडे बघितले तर चांगल्या पद्धतीचं यश जे आहे ते पीसीएमसी मध्ये सुद्धा भाजपला दिसतंय आणि इंटरेस्टिंग पद्धतीने पीसीएमसीचे निकाल सुद्धा येत आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. पुण्यामधले मी काही अपडेट्स देते. पुण्यामध्ये आताच्या घडीला Sunny Nimhan जे आहेत ते पिछाडीवरती आहेत, Vasant More पिछाडीवरती आहे, त्यांचा मुलगा Rupesh More हे सुद्धा पिछाडीवरती आहे. भाजपच्या Archana Patil आताच्या घडीला आघाडीवरती आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या Rupali Patil पिछाडीवरती आहेत, त्यासोबतच Subhash Nanekar जे आहेत भाजपचे ते आघाडीवरती आहेत, Avinash Bagwe जे आहेत काँग्रेसचे मंत्री असलेल्या Ramesh Bagwe यांचे चिरंजीव तर ते सुद्धा आघाडीवरती आहेत, पुनीत जोशी आघाडीवरती आहे, सायली थोपटे जे आहेत त्या आघाडीवरती आहेत, ममता दांगट ज्या आहेत त्या आघाडीवरती आहेत. हे सगळे निकाल मी तुम्हाला सांगते. Bapu Nair पिछाडीवरती आहे, मला वाटतं ही सुद्धा बातमी फार महत्वाची आहे. बाळा ओसवाल आघाडीवरती आहे, Bapu Nair जो आहे तो गुंड आहे, जवळपास सहा सात म्हणजे सोळा गुन्हे होते, त्याचं म्हणणं आहे की सहा मधनं मी बाहेर आलो आणि बाकीचे गुन्हे माझ्यावरती आहे, तर Bapu Nair पिछाडीवरती असणं, लोकांना नेमकं काय हवंय, लोकांना गुन्हेगार हवेत का, लोकांना कुठल्या पार्श्वभूमीचे लोक आपल्या नगरपालिकेमध्ये महापालिकेमध्ये पाठवायचे हे फार महत्वाचं होतं. आणि म्हणूनच आंदेकरांनी जाणं, बापू नायरनी जाणं, मारणेंनी जाणं याच्याकडे पुणेकर म्हणून लक्ष देणं फार गरजेचं होतं.